भारत देश आत्मनिर्भर देश व्हावा म्हणून पंतप्रधान 10 वर्ष प्रयत्न करतात. मोदीजी देशाला महासत्तेच्या दिशेनं नेत असताना महिला, युवक, शेतकरी आणि गरिबांचं जीवनमान सुधारण्यासाठी कार्यरत आहेत, असं नारायण राणे रत्नागिरीत म्हणाले. पंतप्रधान मोदींनी नेहमीच माणुसकीचा धर्म जपत काम केलं असून असं नेतृत्व पुन्हा या देशाला मिळवून देण्यासाठी तसंच आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी 7 मे रोजी कमळ या निशाणीवर मतदान करा, असं आवाहन त्यांनी केलं. महिलांचा स्वच्छतागृहाचा प्रश्न, महिलांसाठी घर तिथे पाणी, बेघरांना निवारा यासह अनेक योजना दिल्या असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह गृहमंत्री अमित शहा तसंच भाजपचे सर्वच लोक हे लोककल्याणाच्या माध्यमातून काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार शेखर निकम, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे, किरण सामंत, माजी आमदार राजन तेली, प्रमोद जठार, भाजप नेत्या चित्रा वाघ तसंच महायुतीचे पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.